नमस्कार, आज आहे रविवार आणि आजची महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जवळजवळ बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये, बऱ्याच तालुक्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये पैसे जमा झालेले आहेत. होय, संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ निराधार असेल, तसेच इतर निराधार योजनांचे बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत तर ते जमा झालेले आहे. काल देखील आपण बघितलेलं होतं की कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तसेच आज आपण पाहणार आहोत की 6 एप्रिल आज कोणकोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आधार कार्डद्वारे, DBTद्वारे तुमचे पैसे जमा होत आहेत, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी देखील ही प्रक्रिया कंटिन्यू चालू राहते, त्यामुळे चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्हाला DBTद्वारे पुढील तालुक्यांना, जे आपण तालुके सांगणार आहोत त्या तालुक्यांना आज पैसे मिळणार आहे. जर मिळाले नाही तर पुढील 2-3 दिवसामध्ये येऊन जातील. म्हणजे असं नाही की प्रत्येकालाच आज मिळेल, कारण प्रत्येकाचं खातं वेगळं असतं, बँकेचं सर्व्हर वेगळं असतं, त्यामुळे कदाचित थोडा वेळ लागू शकतो, कमी जास्त इकडे तिकडे होईल, पण पैसे निश्चित तुम्हाला येणार आहे. ठीक आहे श्रोते हो, आपण वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया, कारण व्हिडिओ खूप लांब होतो. ठीक आहे, परंतु तुम्हाला जर तुमच्या तालुक्याची माहिती द्यायची असेल की आम्हाला पैसे आले म्हणून, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की माहिती द्या, कारण इतरांना तुम्ही दिलेली माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. ठीक आहे, त्याचबरोबर काही तालुक्यांमध्ये पैशांचे वाटप सुरू देखील व्हायचे आहे, तर ते देखील पाहणार आहोत आपण कोणते तालुके आहेत. श्रोते हो, जर तुमच्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत राहतो. एवढेच नव्हे तर या चॅनलच्या म्हणजेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका ऑफिशियल चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, कारण तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे यापुढे आम्ही त्या चॅनलवरती देणार आहोत. ठीक आहे, तुम्ही त्या चॅनलवरला सबस्क्राईब करा आणि त्यावरती प्रश्न विचारा, तरच आम्ही तुमची उत्तरे व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ठीक आहे, चला वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला तालुका आहे राहुरी तालुका. राहुरी तालुका कुठे आहे तर तुम्हाला माहिती आहे, राहुरी, श्रीरामपूर राहुरी म्हणजेच अहमदनगर. श्रीरामपूर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटप चालू झालेले आहेत. तसेच राहुरी तालुका, राहुरी तालुक्यामध्ये देखील 3000 रुपये काल जमा झालेले आहेत. अहिल्यानगर, राहुरी, कर्जत, कर्जतमध्ये देखील काल 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. कर्जत तालुका, कर्जत तालुक्यात देखील काल लोकांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे आणि ज्याचं अकाउंट बँक ऑफ इंडियामध्ये होतं त्या लोकांच्या खात्यामध्ये सर्वात आधी पैसे लवकरात लवकर पोहोचलेले आहेत.
त्यानंतरचा तालुका आहे पारनेर. पारनेर तालुका अहमदनगर. तर इथे बघा, पारनेर तालुक्यामध्ये सोमवारपासून पैसे येणार आहेत. सोमवारपासून पारनेर तालुक्यामध्ये पैसे येणार आहे. सोमवारपासून पारनेर तालुक्यामध्ये पैसे येणार आहेत. पारनेरचे बरेच श्रोता आहेत, तर तुम्ही सोमवारच्या पुढे खातं चेक करा. आज तुम्हाला खातं चेक करण्याची गरज नाही. त्यानंतर पुढचा तालुका आहे राहाता. राहाता तालुक्यामध्ये काल 1500 रुपये जमा झाले, त्याचबरोबर सायंकाळी 1500 म्हणजे असे दोनदा ट्रान्झॅक्शन झालेले आहे. राहाता तालुका अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर किंवा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहाता तालुक्यामध्ये देखील दोन ट्रान्झॅक्शन झालेले आहे 1500-1500 रुपयाची काल सायंकाळी. ठीक आहे, काल सायंकाळी दोन ट्रान्झॅक्शन झालेले आहे, काल म्हणजेच शुक्रवारला, शनिवारला. ठीक आहे, आता बघूया पुढचा तालुका आहे शेवगाव. शेवगावमध्ये देखील 1500 रुपये काल दोन ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून जमा करण्यात आलेले आहे. शेवगाव अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर या जिल्ह्यातील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि इथे देखील 1500 रुपये, त्याचबरोबर परत 1500 रुपये असे दोन ट्रान्झॅक्शन करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा तालुका बघूया, अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु त्याआधी जर तुमच्यापैकी कुणाला पैसे आले असेल तर त्यांनी देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही सांगितलेली माहिती इतरांपर्यंत लगेचच पोहोचत राहील. ठीक आहे, तर शेवगाव झालं. त्यानंतर आता पुढचा तालुका आपण पाहणार आहोत. पुढचा तालुका जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे श्रोते हो. पुढचा जो तालुका आहे अंबेजोगाई. अंबेजोगाईमध्ये देखील शुक्रवार शनिवारला काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे आले, तसेच आज देखील सायंकाळपर्यंत म्हणजेच रविवारी सायंकाळपर्यंत देखील उर्वरित लोकांच्या खात्यावरती दोनदा 1500-1500 रुपयाचे ट्रान्झॅक्शन होणार आहे अंबेजोगाई. त्यानंतर आष्टी तालुका. आष्टी तालुका हा चर्चेत राहिलेला एक तालुका आहे. तर आष्टी तालुक्यामध्ये मंगळवारी सायंकाळपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तसेच काही लोकांच्या खात्यावरती 2 तारखेला व काही लोकांच्या खात्यावरती 4 तारखेला पैसे वाटप केले गेले आहेत आणि मंगळवारपासून उर्वरित लोकांच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. तर आष्टी तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे बीडमध्ये, त्या श्रोत्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्या ज्या तालुक्यातली लोकं आहेत त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण तुमच्या तालुक्यातलं नाव येणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या तालुक्याचं नाव आलं तर लगेचच लाईक करा, कारण पुढे तुम्हाला हे व्हिडिओ मिळत राहतील आणि आम्हाला देखील कळेल की तुम्ही या तालुक्यातला आहात आणि तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचत आहे. ठीक आहे, आता पुढचा तालुका आहे, जळगाव तालुक्यामध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. परली वी म्हणजे परळी वैजनाथ <clears throat> याच्यामध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. परळी वैजनाथमध्ये 3000 रुपये एकाच ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून लोकांच्या खात्यामध्ये काल सायंकाळला जमा करण्यात आलेले आहे, परळी वैजनाथ. ठीक आहे, तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. परळीचे कोण श्रोता आहेत, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे माहिती पाठवा, तुमच्या तालुक्यामध्ये हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून त्यांना देखील कळेल. त्यानंतर पुढचा आहे धाऊर. धाऊर तालुक्यामध्ये देखील पैसे जमा करण्यात आलेले आहे. किती? 3000 रुपये. ठीक आहे, आता पुढचा बघूया. पुढचा जो आहे तर तो आहे भंडारा तालुक्याशी, म्हणजे भंडारा तालुका, भंडारा जिल्हा नाही, भंडारा तालुका. तर भंडारा तालुका तुम्ही 17 तारखेपर्यंत वाट बघत राहा. भंडारा तालुका ज्यांचा आहे त्यांनी 17 तारखेपर्यंत वाट बघायची आहे. 17 तारखेला तुम्ही वाट बघा जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती येतील. आताच तुम्हाला पैसे मिळणार नाही सर्वांना, त्याच्यामुळे 17 तारखेला तुम्ही चेक करा आणि परत विचारा आम्हाला. ठीक आहे, भंडारा तालुक्याचे बरीच श्रोता आहेत आमच्याकडे, तर भंडारा तालुक्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे साकोली. साकोली तालुक्यामध्ये ट्रान्झॅक्शन चालू झालेले आहेत. 3000 रुपये काल बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्याचबरोबर परवाच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारला देखील काही लोकांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले आहेत. ठीक आहे, तर साकोलीचे कोण कोण श्रोता आहे, लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, त्यानंतर यवतमाळ. यवतमाळमध्ये राळेगाव तालुक्यामध्ये काल 1500-1500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. राळेगाव यवतमाळचे कोण श्रोता आहेत, लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा जेणेकरून तुम्हाला माहिती मिळत राहील. राळेगावचे श्रोता, बरेच श्रोता आहेत राळेगावचे, तर तुम्हाला पैसे काल दोन ट्रान्झॅक्शन काल तुमच्या खात्यामध्ये करण्यात आलेली आहे. कधी? तर सायंकाळी 4 वाजताच्या नंतर यवतमाळमध्ये राळेगाव. त्यानंतर पुढचा आहे नेर. नेर तालुक्यामध्ये 1 तारखेला पैसे ट्रान्सफर झालेले आहे, 5 तारखेला, आणि उर्वरित पैसे उद्या ट्रान्सफर होणार आहेत. 1 तारखेला, 5 तारखेला आणि उर्वरित पैसे 7 तारखेला तुमच्या खात्यावरती येणार आहेत नेर तालुक्यातील श्रोत्यांसाठी. ठीक आहे, किती हजार रुपये? तर 3000 रुपये. तर पटापट नेर तालुक्यातली जे श्रोता आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यापर्यंत पुढील माहिती, एप्रिलची माहिती हवी आहे की नाही, जर हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढचा आहे पुसद. पुसद तालुक्यामध्ये देखील 30 तारखेला पण 3000 रुपये आले. त्यानंतर काही लोकांना 1, 2, 3, 4 तसेच 5 आणि आज काही लोकांना पैसे येत आहे. म्हणजे 1 तारखेपासून पैसे 30 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत अजून देखील काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता रोज तुम्हाला 3000 येत आहे का? तर अजिबात नाही. ते ट्रान्झॅक्शन ज्या व्यक्तींना नाही झाले त्यांच्यासाठी आहे. तर नेर तालुक्यामध्ये पैसे येत आहेत. पुसद तालुक्यामध्ये देखील पैसे येत आहेत. ठीक आहे. त्यानंतर ज्यांचा तालुका यवतमाळ आहे, ज्यांचा तालुका जिल्हा नाही, ज्यांचा तालुका यवतमाळ आहे तर त्यांना देखील 12 तारखेपासून सर्वांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांचा तालुका यवतमाळ आहे तर त्यांना 12 तारखेपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. ज्यांचा तालुका यवतमाळ आहे त्यांना 12 तारखेपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. पुढील तालुका जो आहे तो आहे पुढचा तालुका आहे उमरखेड. उमरखेडमध्ये ते बघा 10 तारखेची माहिती समोर येते आहे, परंतु कन्फर्म नाही. 10 तारखेची माहिती उमरखेडमधली समोर येते आहे, परंतु ती कन्फर्म नाही. कन्फर्म माहिती पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करूया उमरखेडमध्ये. ठीक आहे. आता जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, जर तुमच्या तालुक्याचं नाव आलेलं नसेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, कारण येणारी जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर आणि एका ऑफिशियल यूट्यूब चॅनलची लिंक आहे, त्याला देखील सबस्क्राईब करा, कारण येणारे तुमचे जे प्रश्न आहेत तर त्याचे व्हिडिओ त्या चॅनलवरती तुम्हाला मिळणार आहेत. तसेच व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्रामला जर तुम्ही जुडला तर काय होणार की तुमचे जे प्रश्न आहेत तर ते थेट तुम्ही आमच्याशी शेअर करू शकता, कारण कमेंटमध्ये हजारो प्रश्न येतात तर एवढेही प्रश्न घेणं शक्य नाही. त्यामुळे व्हॉट्सॲप, टेलिग्राम या चॅनलला देखील तुम्ही व्हॉट्सॲप चॅनलला, व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सॲप चॅनलला जॉईन व्हा. बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत, असं नाही की एका ग्रुपमध्ये 100 लोक आहेत, 200 आहेत तर तेवढेच श्रोत आहेत. वेगवेगळे ग्रुप्स आहेत, त्याची वेगवेगळी पार्ट्स आहेत, 1 2 3 4 5. तर तुम्ही त्यापैकी कुठल्याही एका याला जॉईन होऊ शकता. बरेच पार्ट आहेत 77, 78 वगैरे, तर त्यापैकी कुठल्याही एका याला जॉईन व्हा. 1 2 3 4 5 आहे, बाकीचे पण आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढील तालुका आपण पाहणार आहोत. पुढील तालुका अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तो आहे पुढचा तालुका आहे समुद्रपूर. समुद्रपूरचे पैसे जमा झालेले आहेत. हो, समुद्रपूरचे पैसे जमा झालेले आहेत. बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये समुद्रपूरमध्ये, वर्धा जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत. हिंगणघाटमध्ये पण पैसे आलेले आहेत, मी आधी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर समुद्रपूरच्या श्रोत्यांसाठी सांगतो की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, तुम्ही एकदा चेक करून बघा. ठीक आहे. DBT मार्फत पैसे जमा झालेले आहेत. येथील माहिती एवढी उपलब्ध नाही आमच्याकडे, परंतु पैसे जमा झालेले आहेत, कारण आधीच झालेला आहे समुद्रपूर आणि हिंगणघाट तालुका, तर यामध्ये आधीच पैसे जमा करण्यात आलेले आहेत. तर जे श्रोता समुद्रपूर किंवा हिंगणघाट तालुक्यातील आहेत त्यांनी पटापट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एप्रिल महिन्याची अपडेट तुमच्यापर्यंत याच चॅनलच्या माध्यमातून पोहोचणार आहे. ठीक आहे. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेलं जो बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, कारण ते नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. ठीक आहे. तर आशा करतो की तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला असेल, कुठल्याही माध्यमातून असो, आणि तुम्हाला याचा उपयोग झाला असेल. ठीक आहे. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.